तुझ्या बापाला पेरणीसाठी सहाशे रुपये मोदींनी दिले, अंगावरचे कपडे अन पायातील चप्पल सरकारमुळेच, भाजप आमदार पुन्हा बरळले. नक्की का हे वक्तव्य केलं, का हे विधान केलं, सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा एकदा घसरलेली आहे. सरकार विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवर लोणीकर यांनी भाषणातून आगपकड केलेली आहे. तर नक्की काय म्हटले लोणीकर? भाजप आमदार लोणीकर यांनी म्हटलं होतं की सोशल मीडियावरती सरकार आणि आपल्या विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवर लोणीकर यांनी भाषणातून आगपकड केलेली आहे. कुचकरवड्या बसलेली काही रिकामटेकडी कार्टी सोशल मीडियावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अंधभक्त असल्याचे लिहितात. याच कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचं पेन्शन बबनराव लोणीकर यांनीच केलं आहे, असं वक्तव्य लोणीकर यांनी केलेलं आहे. तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये दिले आहेत असं लोणीकर म्हणाले. कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचं पेन्शन लोणीकर यांनीच केलेलं आहे. तर नरेंद्र मोदी तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये दिले आहेत, तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातील बूट चप्पलसुद्धा सरकारमुळेच असल्याचं लोणीकर म्हणाले. जालना जिल्ह्यातील पतूर येथे सोलर योजनेच्या शुभारंभाप्रसंगी केलेल्या भाषणात बबनराव लोणीकर यांनी ही टीका केलेली आहे. मागील दोन महिन्यापूर्वी भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी मतदारांना इशारा देणारे वक्तव्य केलं होतं. जालना तालुक्यातील बोरगावमध्ये लोणीकर यांच्या हस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या आठ कोटीच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन झालं. याचवेळी भाषणात लोणीकरांनी गावकऱ्यांना हा इशारा दिलेला आहे. विधानसभेत लीड नसल्यानं नाराज बबनराव लोणीकर यांनी ग्रामस्थांना कान पिचक्यात दिलेले आहेत. जालना तालुक्यातील बोरगावात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आठ कोटीच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या उद्घाटनाप्रसंगी लोणीकर बोलत होते. पाच वर्षाचे बलूत एक फुल्ली द्या, नाहीतर देऊ नका. तुम्ही मला नाही दिले तरी पाच दहा कोटी मिळतील, हे डोक्यातून काढून टाका, असंही लोणीकर म्हणाले आहेत. मी एक दोन तीन वेळा पाहिलं, नंतर गावावर फुल्ली मारली, असा इशारा सुद्धा त्यांनी गावकऱ्यांना दिलेला आहे. तर अशा आमदारांवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.
भाजपचं गाव होतं आणि खात्री होती की याच्यात आपल्याला पन्नास साठ टक्के मतं मिळतात म्हणून घेऊन ठेवलं होतं, असं उगाच घेतलं नव्हतं. पण पांगलं गाव, पोरं सोरं उधळले, कोणी मशालीकडे कोणी गेलं, कोणी टी व्हीकडे गेलं, कोणी इकडे गेलं, कोणी तिकडे गेलं. बरं झालं एखादं गाढवाचं चिन्ह नव्हतं. तुम्ही मला नाही बी दिलं तर पाच पाच दहा दहा कोटी मिळते, हे डोक्यातून काढून टाका. एकदा चव पाहिन, दोनदा चव पाहिन, तीनदा चव पाहिन आणि मी म्हणेन मग आता फुली आणा. तर ही वेळ येऊ देऊ नका.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.